वसंतदादांचे नातू एटीएम कार्ड प्रमाणे तर पंतप्रधान मोदी महापुरुष, तर सांगली जिल्हा काँग्रेस मुक्त झाला. आमदार सुरेश खाडे यांनी विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली आहे. भाजप लोकसभा निवडणूक उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ मिरजेत महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी महापौर संगीता खोत, भाजप प्रदेश उपाध्यक्षा नीता केळकर, महिला मोर्चा प्रदेश चिटणीस नीलम गोंधळी, नगरसेविका भारती दिगडे, सुमनताई खाडे, ज्योतिताई संजय पाटील, मंजिरीताई गाडगीळ, दुर्गादेवी शिंदे, भाजप जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा सुजाता रक्तवान यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मेळाव्यात आमदार सुरेश खाडे यांनी विरोधक गोपीचंद पडळकर व विशाल पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. नाव न घेता त्यांनी धनगर समाजाच्या मतदानावर निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारावर जोरदार टीकेची झोड उठवली. जिल्हा काँग्रेस मुक्त झाल्याचं चिन्ह म्हणजेच काँग्रेस पक्षाचे हात हे चिन्ह लोकसभा निवडणुकीत नाही, हात नसल्याने बॅट कशी धरणार अशी जोरदार टीका काँग्रेस पक्षावर करून खिल्ली उडवली आहे. तर वसंतदादा पाटील यांचे नातू आता एटीएम कार्डसारखे झाले आहेत अशी टीकाही आमदार सुरेश खाडे यांनी केली आहे.
आज काय झालं ताई, आपण ऐकलं असेल की राष्ट्रीय नेते काय तर म्हणले होते की आम्ही देश काँग्रेस मुक्त करू. देवेंद्र फडणवीस म्हणे महाराष्ट्र काँग्रेस मुक्त करतो. आम्ही काय म्हणलो, जिल्हा काँग्रेस मुक्त करू. आज आपला जिल्हा काँग्रेस मुक्त झाला, काँग्रेस चिन्ह नाही आहे. त्यामुळं आता घेतली बॅट, आता हातच राहिला नाही तर बॅट धरायची कशाला? बरोबर घड्याळ, घड्याळ बरोबर असताना घड्याळ हातच राहिला नाही तर घड्याळ घालायचं कुणाला? म्हणजे अशी दयनीय परिस्थिती त्यांची झालेली आहे. त्यामुळं निश्चितच आहे की आज वातावरण खूप चांगलं आहे. एक तर दुसरं दुसरे कार्ड आता ओपन झाले की जातीवादीच, मोठा जातीवादीच. कसं कॅल्क्युलेशन केलं, जिल्ह्यामध्ये जवळजवळ साडेचार लाख साडेतीन लाख धनगर समाज आहे. मी त्या समाजात आहे. साडेतीन लाख मिळाले म्हटल्यानंतर मी निवडून आलो. अरे काय सातबाऱ्यावर सगळे आहेत का? कुठलाही समाज, कुठलाही धर्म हा एका पक्षात कधीच काम करत नसतो. माझं उदाहरण देतो मी तुम्हाला. मागल्या वेळी मी इथं उभा राहिलो होतो, काही सतरा उमेदवार होते, त्यातले सहा उमेदवार माझ्या जातीचेच होते. त्यामुळे कुठल्याही पक्षात एकच बांधणी करून एकच छत्री घेऊन जाणारा समाज कुठेच तुम्हाला भेटणार नाहीये.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.